नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. सुरुवातीलाच एक मोठी बातमी Aurangabad मधून आपल्या हाती येते आहे. न्यूज 18 लोकमतचा एक मोठा इम्पॅक्ट. Bamu विद्यापीठाचे डीन प्रशांत अमृतकर यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आला आहे. मराठवाडा विद्यापीठात PhDच्या मौखिक परीक्षेसाठी डीननं 60,000 रुपयांची लाच मागितल्याची ऑडिओ क्लिप न्यूज 18 लोकमतनं दाखवली होती. यानंतर संतापलेल्या विद्यार्थी संघटनांनी आणि व्यवस्थापकीय परिषदेच्या सदस्यांनी कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले यांच्या कॅबिन बाहेर ठिय्या आंदोलन सुरू केलं. पैसे मागितल्याचा आरोप असलेले डॉक्टर प्रशांत अमृतकर यांना तातडीनं निलंबित करा अशी आग्रही मागणी करण्यात आली आणि यानंतर विद्यापीठानं प्रशांत अमृतकर यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं आहे. Aurangabad विद्यापीठ PhD आर्थिक विभाग व्यवस्थापन परिषदेचे डीन डॉक्टर प्रशांत अमृतकर यांच्याबद्दल काही प्रतिक्रिया आपल्या हाती आलेत, पाहूयात.
खऱ्या अर्थानं या विद्यापीठात शिकणारा विद्यार्थी दलित, आदिवासी, भटक्या विमुक्त जातीमधून, ग्रामीण भागातून आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून आलेले विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांकडे दुपारचा चहा पिण्यासाठी पैसे नसतात, संध्याकाळच्या जेवणासाठी पैसे नसतात, अशा विद्यार्थ्यांना 60-60 हजार रुपये किंवा हे 60,000 रुपये फक्त हे नॉमिनल अमाऊंट आहे, याच्या आधी त्यांनी किती घेतलं असेल हे माहीत नाही. हा तर व्हायवाचा विषय आहे. मला वाटतं 2.5-3 लाख रुपयाचं रेट या विद्यापीठामध्ये चालू आहे, सातत्याने चर्चा होते आणि अनेक मुलं ह्या पैशामुळं संशोधनापासून दूर गेलेली आहेत आणि याच्यामध्ये प्रामुख्यानं दलित, आदिवासी, भटक्या विमुक्त ज्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय वाईट आहे, अशा मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा घाट काही लोक या ठिकाणी घालत आहेत असं मला वाटतं. आर्थिक निंदनीय प्रकार आहे.
या विद्यापीठामध्ये शिक्षण घेणारा जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी दलित, बहुजन, अल्पसंख्याक, कष्टकरी समाजातून येणारा विद्यार्थी आहे आणि ह्या विद्यार्थ्यांचं जर आर्थिक अशा प्रकारचं शोषण PhDसाठी गाईडच्या माध्यमातून जर होत असेल तर निश्चितपणे ही अतिशय वाईट अशा प्रकारची बाब आहे. याचा आम्ही जाहीरपणे मी या ठिकाणी निषेध करतो.
मला असं वाटतं शिक्षण क्षेत्राला ही काळीमा फासणारी गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला आहे. जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ज्ञानाचं सिम्बॉल म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या नावानं असलेल्या या विद्यापीठामध्ये अशा प्रकारची गंभीर गोष्ट एखादे अधिष्ठाता करत असतील तर त्यांना तत्काळ या पदावरून निलंबन करून त्यांच्यावरती कठोरात कठोर कार्यवाही झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही सर्व व्यवस्थापन परिषद सदस्यांनी केली आहे.
डीन आणि विद्यार्थ्यामध्ये नेमकं काय बोलणं झालं होतं त्याची ऑडिओ क्लिप News18 लोकमतनं यापूर्वीच दाखवली होती. पाहूयात नेमकं काय बोलणं झालं आणि कशा पद्धतीनं पैशांची मागणी करण्यात आली.
हा सर, पुढची काय डेट वगैरे भेटली का?
नाही.
नाही का?
नाही, अजून नाही.
बरं, मग तेच तुम्हाला भेटायला यावं म्हणलो होतो मी पुढची डेट घेण्यासाठी.
या ना मग.
कधी येऊ?
तुम्ही याल तेव्हा बोलील मी त्यांना.
हो का?
तुम्ही या, तुमच्यासमोर बोलतो.
बरं, उद्या येऊ का मग?
उद्या किती तारीख आहे? 12, 14 शनिवार आहे उद्या.
हां, येऊ का?
नाही, सोमवारी या ना.
सोमवारी का? बरं, सोमवारी थोडंसं कठीण आहे होतं.
बरं, उद्या येतोय मग.
हां, उद्या जर उद्या भेट झाली तर फार चांगलं झालं.
त्यांना विचारावं लागेल आपल्याला ते डेट कुठची.
हम्म, हम्म. आणि तुम्ही फोन,
ठीक आहे, डेट विचार नाही करता तुम्हाला व्यवस्था करावी लागेल ना पण त्याची.
हा व्यवस्था करू ना सर.
मग ते करून घ्या ना पहिले.
हा व्यवस्था करतो ना सर.
हां, मग ते घेऊन या, मग करतो मी त्यांना बोलतो.
केवळ त्याच्यामुळेच लांबतंय का ते तसं तरी सांगा.
मला तसंच वाटतंय.
हा,
तसंच वाटतंय मला.
ते तेवढे 40,000 म्हणलं फार व्हायलेत ना सर. हं? हॅलो.
हां, हॅलो.
हा सर, ते 40,000 म्हणून फारच व्हायलेत ना सर. माझी तडजोड चालू आहे, पैसे इकडून तिकडून करणं चालू आहे. अजून या महिन्याचा पगार झाला नाही माझा. हं? मित्राकडून वगैरे घेणं मी विचारणं चालू आहे माझं पैशाचं.
बरं.
भेट वगैरे मिळाली, फायनल झालं तर मग करता आला असतं आपल्याला.
नाही, मला काय बोलता येत नाही त्या विषयावर जास्त आता.
हं?
मला काय जास्त बोलता येत नाही या विषयांवर तुमच्या या. माझं काम संपलेलं आहे तुमचं आता.
हं.
माझं जेवढं काम आहे जायचं तेवढं संपलेलं आहे आता. त्या पलीकडे माझं काम नाही राहिलं जास्त.
का तुमचंच काम आहे, दुसऱ्या कामाचं येते?
हो ना सर, माझं काम आहे, बरोबर आहे.
मग
हं. आणि सर त्याच्यामध्ये काही कमी नाही होणार का? हं?
तुमच्याकडे किती आहे सध्या?
10-20 हजार रुपयापर्यंत आहे.
तुम्ही एक काम करा, मला 20,000 द्या आणून. हं?
हा हा.
मी बाकीचे टाकतो सध्या, तुम्ही तुमच्या पद्धतीने द्या मग मला.
बरं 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 बरं.
ठीक आहे. तुम्ही किती दिवसात देऊ शकता ते बाकीचे?
10 ते 15 हजारापर्यंत आता आहे व्यवस्था.
15 नाही 20 हजार द्या, म्हणजे बाकीचे मी तुम्हाला टाकतो, तुम्ही तुमच्या पद्धतीने द्या. आता याच्यापेक्षा जास्त मला मी काय करू शकतो तुम्हाला सांगा बरं.
बरं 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 बरं.
याच्यापेक्षा जास्त काय करू शकतो मी तुमच्यासाठी? आता तुमचा एवढा लांबलेला आहे म्हणून मला वाटतं की लवकरात लवकर होऊन गेलेलं मोकळं झालेलं बरं.
हा ना सर, खूप लांबलेलं आहे ना.
ते माझ्या डोक्यावर तापच येणं विनाकारण
हा ना, बरोबर आहे.
असं होऊ नये ना.
हं, हं, हं.
पैसे मला माहिती आहे ना, द्यावंच लागतं.
हां, हां, हां.
काय चुकतं, तो माणूस तिथून येतो, गाडी घेऊन येतो, एक दिवस घालवतो थोडासा. हा एवढं तुमचा थेसिस वाचून तो रिपोर्ट पाठवतो, तर ते या गोष्टी तर अपेक्षितच असतात.
हं. हं, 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 हं.
सगळ्यांनाच अपेक्षित असतात हो. आता काय झालेलं आहे, सगळ्या बाहेर आम्ही पाठवतो एक थेसिस.
5-7, 5-7 मग बघा ना, तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो, बाकी काही नाही.
<laughs> मला रिक्वेस्ट करून काय फायदा, <laughs> मला रिक्वेस्ट करून काय फायदा हो. जिथे मी बाहेर घ्यायला जातो तिथे तिथे माझ्या मतावर असतं. हा जायचं कसं काय, मी इथं व्हायला घ्यायला जातो, मी त्यांना फक्त म्हणतो की मला तुम्ही टॅक्सी द्या फक्त पैसे, बाकी काय देऊ नका.
नाही, आता तुमच्या रिलेशनमध्ये ते शक्य होऊ शकतं सर.
आणि मी पण घेतो ना, मी व्हायला घ्यायला जातो तर मी पण घेतो ना, कारण मी टॅक्सी करून जातो ना, मी काही फुकट जात नाही ना, मलाही टॅक्सी पैसे लागतात ना, तेव्हा मी पण घेतो, सगळे घेतात, जावं लागतं, करावं लागतं, घेतच असतात ना.
आणि याच संदर्भात आपण अधिक बोलूयात. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सिद्धार्थ, ही ऑडिओ क्लिप समोर आली, आता विद्यापीठानं कारवाई करायचं आश्वासन दिलंय, कशा पद्धतीने ही कारवाई होऊ शकते? कारण तूर्तास तर फक्त निलंबित केलंय, रजेवर पाठवलंय सक्तीच्या.
मिलिंद कारवाईचं मिलिंद सुरुवातीला हे प्रकरण काय हे समजून घेऊया, कारण गाईड पैसे मागतो हे आपण आता अनेकदा बघितलेलं आहे. जवळपास 35 फॅकल्टीचा डीन पैसे मागतोय हे अत्यंत गंभीर आहे. आणि हे गंभीर यासाठी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये शेतकरी असतील, आदिवासी असतील, अत्यंत गरीब कुटुंबातले विद्यार्थी या ठिकाणी शिकतात. तर हे गरिबांचं विद्यापीठ म्हणून ओळखलं जातं. त्या विद्यार्थ्यांकडून 60-60 हजार रुपये हे फक्त समोर आलेले अमाऊंट आहे. एका PhDसाठी PhD पूर्ण होईपर्यंत जवळपास 2-2.5 लाखाला गंडवला जातो विद्यार्थी. अनेक प्रकरणं अशी आहेत आणि यामध्ये जे आहे प्रकरण यासाठी गंभीर आहे की तो विद्यार्थ्याचा वायवा म्हणजे त्यांनी पूर्ण PhDची मेहनत घेतलेली आहे, त्यांनी मेहनत करून शेवटी हा वायवा असतो आणि हा वायवा अरेंज करण्यासाठी हा माणूस चक्क अमृतकर, प्रशांत अमृतकर हा 60,000 रुपयाची मागणी करतोय. आणि अत्यंत गंभीर यामध्ये जर बारकाईने ऐकलं तर प्रशांत अमृतकर जे डीन आहेत ते स्वतः म्हणतायत हे चालत असतं, द्यावं लागतं, मी सुद्धा घेतो. म्हणजे याचा अर्थ आहे की किती निर्ढावलेला हा माणूस आहे आणि या माणसावर कारवाई होत नाहीये. विद्यापीठाचे कुलगुरू याबद्दल कारवाई करताना दिसत नव्हते, मात्र अनेक संघटना आता या प्रकरणावर तुटून पडलेल्या आहेत. त्यानंतर नाईलाजानं का होईना प्रशांत अमृतकर यांना सक्तीच्या रजेवर पाठवलेलं आहे. पुढची जी आहे पूर्ण चौकशी होईपर्यंत. मिलिंद, एक महत्त्वाची गोष्ट मी या ठिकाणी आठवण करून देतो की न्यूज 18 लोकमतनी 4 वर्षाआधी अशीच बातमी एक्सपोज केली होती, ज्यामध्ये 2 महिला गाईड मुलींना जवळपास 2 ते 2.5 लाखाची मागणी करत होत्या.
हो,
त्या मागण्या आताही आपल्या यूट्यूबमध्ये आहेत. महत्त्वाची गोष्ट ही आहे की का वारंवार विद्यापीठामध्ये हे होतंय, का धजावतात लोक, विद्यापीठात चाललंय काय नेमकं, खंडणी घेण्यासाठीचे प्राध्यापक त्या ठिकाणी येत आहेत का, असा संतप्त सवाल विद्यार्थ्यांमध्ये आहे.
बरोबर.
ठीक आहे, आता नुसती जी आहे चौकशीच्या दरम्यान सक्तीच्या रजेवर पाठवलेलं आहे. मात्र
सिद्धार्थ, म्हणजे हे केवळ एकाच डिपार्टमेंटमध्ये नाही तर विद्यापीठाच्या अन्य काही विभागांमध्ये सुद्धा हाच प्रकार सुरू आहे का? कारण त्यांच्या बोलण्यात आलं की हे सगळीकडेच आहे, म्हणजे विद्यापीठात सगळीकडेच आहे.
मिलिंद मी तेच म्हणतो, हे उदाहरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचं असेल, मात्र सर्व विद्यापीठांमध्ये सर्रास हे नक्सल चालतं. विद्यापीठामध्ये PhD करणाऱ्या विद्यार्थिनींचं लैंगिक छळ केल्याचे अनेक उदाहरणं आहेत, पैसे मागितल्याचे आहे, हे प्राध्यापक घरची कामं करून घेतात, हे सगळ्या गोष्टी या समोर आहेत आणि या प्रकरणात आपण छडा लावणार आहोत, कारण या प्रकरणातून बरीच मोठी
बर बर बर. सिद्धार्थ, आपण हा विषय आपण निश्चितपणे लावून ठेवूयात. हा विषय निश्चितपणे News18 Lokmat लावून धरेल आणि अशा प्रकारे जर का विद्यार्थ्यांचं शोषण होत असेल, त्यांच्याकडनं पैसे घेतले जात असतील, त्यांनीच केलेल्या अभ्यासानंतर त्यांना डिग्री द्यायला, तर ही बाब अतिशय गंभीर आहे. सिद्धार्थ, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. दरम्यान ठिय्या आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीनं आपला संताप व्यक्त केला पाहूयात.
PhDचा वायवा करण्यासाठी एका गरीब मुलाला ब्लॅकमेल करणाऱ्या डीनच्या विरोधात आता या ठिकाणी सगळ्या विद्यार्थी संघटना असतील किंवा व्यवस्थापन परिषदेचे सदस्य, प्राध्यापक संघटना, विद्यार्थी संघटना आणि व्यवस्थापकीय व्यवस्थापन परिषदेचे सदस्य कुलगुरूंच्या केबिनमध्ये एक तासभर ठिय्या आंदोलन दिलं. आता बाहेर येऊन ते बसलेले आहेत. नेमकं कुलगुरू त्यांना काय म्हटलेले आणि काय त्यांना आश्वासन दिलेलं आहे? अंबर सर, काय झालं?
खरं म्हणजे हा अतिशय गंभीर विषय आहे. आम्ही कुलगुरूंना 12 तारखेला निवेदन दिलं होतं. 12 तारखेपासून आजपर्यंत कुलगुरूंनी झोप घेतलेली आहे. कुलगुरू हे RSSच्या प्रेशरखाली काम करत आहेत आणि इथले जे स्थानिक जे RSS BJPचे लोक आहेत त्यांना ते निर्णय घेऊ नका असं सांगतायत. आम्ही एक तासापासून ठिय्या आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि कुलगुरूंना आम्हाला शब्द दिला आहे की पाऊण तासाच्या आत आमची मागणी होती की त्याला निलंबित करा. कुलगुरू मला तांत्रिक अडचण आहे, त्यांनी आम्हाला शब्द दिला की 40 मिनिटाच्या आत त्याला मी सक्तीच्या रजेवर पाठवतोय. आम्ही या ठिकाणी बसणार, जोपर्यंत आम्हाला पत्र ते देत नाहीत तोपर्यंत आम्ही
तोपर्यंत बसणार. सुनील मगरे सर, काय म्हणा?
अतिशय गंभीर अशा प्रकारचा प्रकार विद्यापीठामध्ये या ठिकाणी घडलेला आहे. मागच्या अनेक वर्षापासून असे प्रकार घडलेत, परंतु आज कालचा जो प्रकार अमृतकरच्या माध्यमातून या ठिकाणी घडला त्याचा आम्ही सर्व प्राध्यापक संघटना असतील, विद्यार्थी संघटना असतील, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य असतील, अधिसभा सदस्य असतील, याचा जाहीरपणे आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. आम्ही कुलगुरूंना या ठिकाणी असं नम्र निवेदन देत आहोत की अमृतकरवर ताबडतोब जर कारवाई झाली नाही तर इथून पुढच्या काळामध्ये विद्यापीठाचं प्रशासन व्यवस्थितपणे आम्ही या ठिकाणी चालू देणार नाही, अशा प्रकारचा इशारा आम्ही कुलगुरूंना या ठिकाणी देऊ इच्छितो.
व्यवस्थापन परिषदेचे सदस्य करपे सर आहेत इथं. सर, काय म्हणणं आहे कुलगुरूंचं? वाटतंय ऍक्शन घेतील?
सर, खरं म्हणजे 12 तारखेला निवेदन दिल्याच्या नंतर 13 तारखेपर्यंत अमृतकरांच्यावरती कार्यवाही होणं अपेक्षित होतं, परंतु कुलगुरूंच्यावरती कोणाचं तरी राजकीय प्रेशर असल्यामुळे ते अशा चुकीच्या लोकांच्यावरती कार्यवाही करत नाहीत. एक संशोधक मार्गदर्शक म्हणून एका विद्यार्थ्यांचं हे प्रकरण समोर आलेलं आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये अधिष्ठाता म्हणूनही त्यांना 3-4 महिने झाले आहे. या कालावधीमध्ये त्यांनी कित्येक विद्यार्थ्यांचं शोषण केलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून अशा प्रवृत्तींना चाप लावण्यासाठी आम्ही सगळ्या वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक एकत्र आलेलो आहोत आणि कुलगुरू महोदयांना निवेदन दिलं आहे आणि कुलगुरू महोदयांनी 40-45 मिनिटांमध्ये यावरती निर्णय घेण्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे.
सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Aurangabad.
त्यामुळे या बातमीचा पाठपुरावा सातत्यानं News18 Lokmat करेलच. वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे पावसाची. कोल्हापूर आणि सांगलीमध्ये पावसाची अनेक ठिकाणी संततधार सुरू आहे. यामुळे या दोनही जिल्ह्यातून वाहणाऱ्या नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी वाढतंय. पाणी पातळी झपाट्यानं वाढतीये. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कायम असून तब्बल 94 बंधारे पाण्याखालती गेले आहेत. पंचगंगा नदीची पाणी पातळी 37.2 फुटांवर पोहोचले. पंचगंगा नदीची वाटचाल इशारा पातळीकडे सुरू आहे. शहरात आणि जिल्ह्यात पावसाची संततधार कायम आहे. राधानगरीचे 4 दरवाजे आता उघडण्यात आले आहेत. राधानगरी धरणातून 7,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे, तर कोयना धरणातून 55,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आणि संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. तर संदीप, काय पावसाची स्थिती आहे आणि आणखीन दरवाजे उघडले जाणार आहेत का कोयना आणि राधानगरीचे?
साधारणतः गेल्या 1-2 तासांपासून कोल्हापूर शहरामध्ये पावसानं काही प्रमाणामध्ये मिलिंद विश्रांती घेतलेली आहे. पण आत्ताच्या अपडेट कोल्हापूर, सातारा, सांगली हे तिन्ही जिल्ह्यातलं मी सांगतो प्रेक्षकांसाठी. महत्त्वाचं म्हणजे 94 बंधारे पाण्याखाली आहेत. पंचगंगा नदीची पाणी पातळी जी आहे ती आत्ता 38 फुटांवर आहे. 39 ही इशारा पातळी आहे आणि 43 ही धोक्याची पातळी आहे. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये नालेसफाईची कामं झालेली आहेत कोल्हापूरमध्ये गेल्या वर्षभरामध्ये, त्यामुळं इतकी पाणी पातळी होऊन देखील सखल भागात अजून कुठेही पाणी साठलेलं नाही. मात्र आंबेवाडी असेल किंवा चिखली गाव असेल किंवा शिरोळमधली काही गावं असतील त्या गावांमधलं स्थलांतर सध्या सुरू आहे. राधानगरी धरणाचे 4 दरवाजे उघडलेले आहेत. अजूनही कुठलाही दरवाजा बंद झालेला नाही, कुठला किंवा पाचवा दरवाजा देखील उघडलेला देखील नाही. राष्ट्रीय महामार्ग सुरळीतपणे सुरू आहे. हे झालं कोल्हापूरबद्दलचं. साताऱ्याचं जर सांगायचं झालं तर अजूनही कोयना धरणातून मिलिंद साधारणतः 55-56 हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पण महाबळेश्वर, पाचगणी ह्या भागामध्ये मुसळधार असा पाऊस चालू आहे.
बर
पण एक दिलासादायक गोष्ट अशी सांगावी लागेल, गेल्या 2 तासांमध्ये कोयना धरणाच्या पाणी पातळीमध्ये कुठलाही बदल झालेला नाही, म्हणजे ते वाढलेलं नाही आहे, पाणी कमी देखील झालेलं नाही.
बर बर
कारण जितका सरासरी पाऊस असतो तेवढाच पाऊस त्या भागामध्ये पडतोय. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की साताऱ्यामध्ये रेड अलर्ट दिला आहे.
तेवढाच पाऊस आहे. बर बर
सांगलीचा जर विचार केला तर सांगलीमध्ये कर्नाळ रोडवर मिलिंद.
बर संदीप, तुर्तास धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल. आम्ही पुन्हा एकदा तासाभरानं तुझ्याकडनं ताज्या अपडेट्स घेणारच आहोत. वळूयात पुढच्या बातमीकडे. पावसाळ्यात पुलावरून पाणी वाहत असताना तरी तो पूल ओलांडणं हे अनेकदा धोकादायक असतं, पण काही जण मात्र जरा जास्तच धाडस करतात आणि हे धाडस अंगाशी येतं. ही बुलढाण्यातली दृश्य तेच सांगतायत. पुराच्या पाण्यामध्ये बाईकस्वार निघाले होते आणि एक नाही तर तीन तीन एका बाईकवर बसून निघाले होते. बुलढाणा जिल्ह्यातल्या पिंपळगाव सराई तिथली घटना आहे. पाण्याला जबरदस्त वेग होता, त्यामुळे बाईक वाहून जाऊ लागली. वेळीच दोघं जण बाईकवरनं उतरले आणि बाईक पकडून ठेवली. बाईक चालक सुद्धा बाईक वाचवण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला ते जमलं नाही. शेवटी बाईक ही पाण्यात वाहून गेली. आणि आता एक महत्त्वाची बातमी, खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावर हल्ला करणारा आरोपी अजिंक्य टेकाळे हा पसार झाल्याचं कळतंय. ही आहे या क्षणाची मोठी आणि महत्त्वाची बातमी. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावर हल्ला करणारा हा इसम, ज्याचं नाव आहे अजिंक्य टेकाळे, तो फरार झालाय. बालाजी निरफळ आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. बालाजी, काय अधिक माहिती आहे?
विधानसभेच्या प्रचारादरम्यान शिवसेनेचे जे उमेदवार विधानसभेचे होते कैलास पाटील यांच्या प्रचारादरम्यान खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावरती कळंब तालुक्यातील पाडोळी या गावात एक जीवघेणा हल्ला झाला होता आणि हा हल्ला करणारा अजिंक्य टेकाळे नावाचा हा तरुण होता. हा तरुण ज्यावेळेस ओमराजे यांच्यावरती प्रचारादरम्यान ओमराजे आले होते त्यांच्यावरती त्यांना चाकू पोटात भोसकण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यात ओमराजे जे आहे ते गंभीर जखमी झाले होते आणि या तरुणाला त्यानंतर पोलिसांनी तपास करून ताब्यात घेतलं होतं. तेव्हापासून हा तरुण जो आहे तो पोलिसांच्या ताब्यात होता. मात्र आज त्याला मेडिकलच्या कारणानिमित्त बाहेर काढला असता तो तरुण जो आहे तो उस्मानाबादच्या सब जेलमधून जो आहे तो पसार झालेला आहे. पोलिसांच्या हातावरती तुरी देऊन हा तरुण जो आहे तो तरुण पसार झालेला आहे. एकूण जर बघितलं तर याच्यात गंभीर अशी कलम दाखल होती, त्यामुळे इतक्या दिवस जो आहे तो तरुण जेलमध्येच उस्मानाबादच्या होता.
बर,
का तर खासदारांना याच्या जीवाचा धोका असल्याचंही वेळोवेळी.
जेलमध्ये होता आणि आता संधी मिळताच त्यानं पोलिसांना गुंगारा दिला आणि तो फरार झालाय. बालाजी, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तिकडे आणखीन एक मोठी बातमी मुंबईतून हाती येते, ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या घरी आणखीन 2 जण कोरोना पॉझिटिव्ह सापडलेले आहेत. त्यामुळे एकूण 9 जण शरद पवार यांच्या घरी कोरोना पॉझिटिव्ह आहेत. सकाळी 7 जणांना कोरोना झाल्याचं स्पष्ट झालं होतं. यांच्यावर विविध ठिकाणी उपचार सुरू आहेत. तसंच शरद पवार यांच्या सुरक्षेमध्ये जे कर्मचारी आणि अधिकारी आहेत ते जिथे राहतात त्याही ठिकाणी सॅनिटायझेशन मोठ्या प्रमाणात करण्यात आलं होतं. पण आता आणखीन 2 जणांना कोरोना पॉझिटिव्ह आलेला आहे. प्रफुल्ल साळुंके आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, काय अधिक माहिती आहे?
मिलिंद, आपण आज सकाळीच या ठिकाणी स्पष्ट केलं होतं की सिल्वर ओक हे शरद पवारांचं निवासस्थान आहे. त्या ठिकाणी जवळपास 7 जणांना करोनाची लागण झाली आणि त्यामध्ये एक स्वयंपाक करणारी महिलेचा देखील समावेश आहे आणि इतर जे सुरक्षेचे कर्मचारी आहेत त्यांना करोनाची लागण झाल्याचं समोर आलं होतं. या सर्वांची रॅपिड टेस्ट जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आणखी 2 जणांना जे सिम्पटम्स आहेत ते पॉझिटिव्ह या ठिकाणी दिसून आलेले आहेत आणि आणखी काही जणांचे सिम्पटम्सचे रिपोर्ट जे आहेत ते अजूनही येणं बाकी आहे. त्यामुळे हे मोठ्या प्रमाणावर एकाच बंगल्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कोरोना पॉझिटिव्ह असल्याची ही पहिली केस आहे. पण सुदैवानं या ठिकाणी शरद पवार यांची केस जी चाचणी करण्यात आली ती मात्र निगेटिव्ह आल्याचं या ठिकाणी म्हटलं जात आहे.
बर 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 प्रफुल्ल, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे शरद पवार यांच्या घरी एकूण 9 जण कोरोना पॉझिटिव्ह. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर काही खास. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बातमी आता येते नागपूरमधून. राज्यातले विरोधी पक्ष नेते देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर शहर आणि विभागातल्या कोरोनाच्या परिस्थितीचा सविस्तर आढावा घेतला. देवेंद्र फडणवीस उपराजधानीतल्या कोरोना स्थितीचा आढावा घेण्यासाठी आज पोहोचले होते. मनपा आयुक्त तुकाराम मुंढे यांच्यासोबत त्यांनी सविस्तर बातचीत केली. ऑगस्ट महिन्यामध्ये कोरोनाग्रस्तांची संख्या वाढल्यानं टेस्टिंग सुद्धा वाढवलं पाहिजे अशी मागणी आणि अपेक्षा देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. तसंच महिनाभराचा काळ नागपूरसाठी अतिशय जोखमीचा आहे आणि अधिक काळजी घेणं गरजेचं आहे असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज 18 लोकमतवर सुरूच राहील.